ऋतुमानानुसार कुठले पदार्थ किती आणि कसे खावेत हे आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहेच. आपल्या पूर्वजांनाही ते माहिती होतं आणि आपणही ते आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं सातूचं पीठ पारंपरिक पद्धतीने कसं खाल्लं जातं ते बघूया. एका मोठ्या बोलमध्ये मी 2-3 मोठे चमचे सातूचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1.5 चमचा साखर मी घालणार आहे. साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. याची चव खुलवण्यासाठी यामध्ये अगदी एक चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि तापवून गार केलेल्या दुधामध्ये आपण हे कालवणार आहोत. दुधाऐवजी पाण्यातही आपण हे कालवू शकतो, परंतु दुधात कालवलं तर जास्त वेळ पोटाला आधार राहतो. उन्हाळ्यामध्ये हा एवढा नाश्ता करून जर तुम्ही बाहेर निघालात तर 2-3 तास अजिबात भूक लागणार नाही, शिवाय शरीराला तुमच्या यामुळे थंडावाही मिळेल. वरून 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आवडत असतील तर थोडेसे ड्रायफ्रूट्सही आपण यामध्ये क्रंचसाठी घालू शकतो. कॉर्नफ्लेक्स ब्रानफ्लेक्सपेक्षा 100 पटीने पौष्टिक असा हा नाश्ता जरूर करून बघा.